विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 5 ऑक्टोबरपर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला होमवर्क देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याला खाली कमेंट करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, 2025मध्ये कोणत्या भारतीय राज्यातील माथुकमा महोत्सवाने 2 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तयार केले, ज्यामध्ये सर्वात मोठी फुलांची सजावट आणि 1354 महिलांचे समक्रमित सादरीकरण यांचा समावेश होता? आपणाला उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. राईट आन्सर आहे तेलंगणा. बाथुकामा फुलांच्या रचनेत सुमारे 7 टन फुले वापरली गेली, ज्यांची उंची 63.11 फूट आणि रुंदी 11 फूट होती. 1354 महिलांच्या समक्रमित सादरीकरणाला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून मान्यता मिळाली. राज्याच्या पर्यटन मंत्री कृष्णराव आणि महिला विकास मंत्री अनुसुया सीतक्का यांना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. धातू, बांबू आणि फुले वापरून 300 कामगारांनी 72 तासात ही रचना बांधली. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या व्यापक कर्करोग काळजी धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी भांडवली गुंतवणूक व्यवस्थापित करण्यासाठी राज्य समर्थित कोणती नवीन संस्था तयार करण्यात आली आहे? तर ही जी संस्था आहे ती आहे महाकेअर फाउंडेशन. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने व्यापक कर्करोग काळजी धोरणाला मंजुरी दिली आणि 100 कोटी रुपयांच्या प्रारंभिक निधीसह महाराष्ट्र कर्करोग काळजी संशोधन आणि शिक्षण फाउंडेशन महाकेअर फाउंडेशनची स्थापना केली. यानंतर प्रश्न 3, कोणत्या देशाने 2025मध्ये AI तज्ज्ञ, मनोरंजन व्यावसायिक कार्यक्रम सहभागी आणि क्रूझ जहाज पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी 4 नवीन व्हिजिट व्हिसा श्रेणी सुरू केल्या? तर ही केलं आहे संयुक्त अरब अमिरात यांनी. या 4 श्रेणींमध्ये AI specialist visa, entertainment visa, events visa आणि टुरिझम व्हिसा यांचा समावेश आहे. प्रत्येक श्रेणीमध्ये प्रायोजक, यजमान आवश्यकता, आमंत्रण पत्रे आणि कालावधी मर्यादा यासारख्या विशेष अटी असतील. हे व्हिसा जागतिक मोकळेपणा मजबूत करण्यासाठी आणि प्रतिभा आणि उद्योजकांना आकर्षित करण्यासाठी UAEच्या धोरणाचा एक भाग आहेत. यानंतर प्रश्न 4, 2025मध्ये कोणत्या आग्नेय आशियाई देशात बुआलोई वादळामुळे 26 जणांचा मृत्यू झाला आणि 22 जण बेपत्ता झाले, जे वर्षातील सर्वात विनाशकारी वादळ होते? राईट आन्सर आहे व्हिएतनाम. व्हिएतनाममध्ये बुआलोई वादळामुळे मृतांचा आकडा 26वर पोहोचला आहे, तर मुसळधार पावसामुळे पूर आणि विस्कळीत परिस्थिती निर्माण झाली असून 22 लोक अजूनही बेपत्ता आहेत. यानंतर प्रश्न 5, October 2025मध्ये अबुधाबी येथे झालेल्या global rail transport infrastructure exhibition आणि कॉन्फरन्समध्ये गतिशीलता आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी कोणत्या भारतीय सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगाने इतिहाद रेलसोबत सामंजस्य करार केला?
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रिट्स लिमिटेड. लक्षात घ्या, या सामंजस्य करारावर शादी मलिक, CEO Etihad rail आणि राहुल मिथल, CMD Ritz limited यांनी स्वाक्षरी केल्या. भागीदारीमध्ये रिट्स आणि NICC LLC, Etihad रेलची उपकंपनी यांचा प्रादेशिक आणि जागतिक संधीचा शोध घेणे समाविष्ट आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे. पुढील प्रश्न, 2025मध्ये दक्षिण कोरिया आणि जपानने कमी जन्मदर आणि वृद्ध लोकसंख्या यांसारख्या सामायिक सामाजिक आव्हानांवर सहकार्य करण्याचे मान्य केले. दक्षिण कोरियाचे अध्यक्ष ली जे म्युंग आणि कोणत्या जपानी पंतप्रधान यांच्यात बुसान येथे चर्चा झाली? तर जपानचे थोडक्यात पंतप्रधान या ठिकाणी विचारले आहेत, तर ते आहे शिगेरू इशिबा. दक्षिण कोरियाची कॅपिटल आहे सोल आणि अध्यक्ष आहे ली जे म्युंग. यानंतर पुढील प्रश्न, दक्षिण पूर्व घाटातील कोणत्या धोक्यात आलेल्या वृक्ष प्रजातीच्या संवर्धनासाठी राष्ट्रीय जैवविविधता प्राधिकरणाने आंध्र प्रदेश जैवविविधता मंडळाला 82 लाख रुपये मंजूर केले? योग्य उत्तर आहे red sanders. Red sanders Pterocarpus santalinus ही मूळची आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या दक्षिण पूर्व घाटातील आहेत. चीन आणि जपानमध्ये सौंदर्य प्रसाधने, औषधे, फर्निचर आणि वाद्यांसाठी त्यांचे खूप मूल्य आहे. यानंतर पुढील प्रश्न, CSIRच्या स्थापना दिनी 2025 रोजी भारतीय हवामान खात्यात सोडार प्रणाली सुविधेचे उद्घाटन करण्यात आले. कोणत्या CSIR संस्थेने हे तंत्रज्ञान डिझाईन केले आहे? तर ते केले आहे CSIR AMPRI Bhopal यांनी. 26 सप्टेंबर रोजी CSIRच्या स्थापना दिनानिमित्त भारतीय हवामान विभाग येथे सोडार सुविधेचे उद्घाटन करण्यात आले, ज्याची रचना आणि विकास CSIR Advance Material and Process Research Institute म्हणजेच एम्प्री भोपाळ यांनी केला आहे. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क, इटालियन पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांची I am Georgia या आत्मचरित्राची प्रस्तावना कोणत्या पंतप्रधानांनी लिहिली? Boris Johnson, Narendra Modi, Emmanuel Macron की जस्टिन ट्रुडो? या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. तसेच या प्रश्नाचा राईट आन्सर आपण रात्री 10 वाजता शॉर्टच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकनला क्लिक करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा. Thank you.